घेऊन येणाऱ्या काळात लवकरच आपल्याशी जशी चर्चा झाली तशी समर्थ रामदास स्वामींच्या त्या जन्मभूमीत, मराठीच्या आद्यकवयित्री महदंबेच्या त्या भूमीत, म्हणजे अगदी घनसावंगी तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये हे पवित्र स्थान आहे. त्या ठिकाणी आपण सर्वांनी यावं आणि आपल्या शुभ हस्ते आपल्या मराठवाडा शाखेचं उद्घाटन आपण करावं ही एक प्रामाणिक प्रांजळ इच्छा आहे. आणि माझ्यासारख्या एक नवलेखकाला इतकी मोठी संधी आप्पांनी दिली त्याबद्दल मी खरंच मनापासून, हे माझे परम भाग्य आहे, कोणत्या जन्माची पुण्याई आहे की मी या ठिकाणी आपल्या संगतीला, आपलं दर्शन आणि आपली संगत मला लाभते आहे. खरंच मी खूप स्वतःला भाग्यवान ताई समजतो आहे. आणि लोकगीतांचा, लोकसाहित्यांचा जागर, मला असं वाटतं की खरंच संस्कृतीचा हा खजाना आहे. आणि आज मला असं वाटतं की मी चाळीस वर्षाचा आहे, परंतु मी पस्तीस वर्ष पाठीमागे गेलो. माझे आजोबा, माझी आई, अंगाई गीत सगळं मला आठवलं आणि म्हणून एक लोकगीत गाण्याचा छोटासा प्रयत्न मी पण या ठिकाणी करत आहे. गाईचा महिमा यामध्ये आहे. बहुळी बहुळी गाय. माझ्या बहुला गाईचा खुटा, माझ्या बहुला गाईचा खुटा, जसं काय महानुभाव बसला बुटा. बहुळी गाय बरी हो, दूध भरून देती चरी, चर चरिक माणिक चना, गाई चालिल्या भगवंताने. माझ्या बहुळ्या गाईचं दाव, माझ्या बहुळ्या गाईचं दाव, जसं काय सरकन येऊन जाव, जसं काय सरकन येऊन जाव. माझी बहुळी बहुळी गाय बरी हो, दूध भरून देती चरी. माझ्या बहुळ्या गाईचं कपाळ, माझ्या बहुळ्या गाईचं कपाळ, जसं काय दारी नाचतो गोपाळ, जसं काय दारी नाचतो गोपाळ. माझी बहुली बहुली गाय बरी हो, दूध भरून दिती चरी. माझ्या बहुळ्या गाईचा सिंग, माझ्या बहुळ्या गाईचा सिंग, जसे महादेवाचे लिंग. माझी बहुळी बहुळी गाय बरी हो, दूध भरून चरी. माझ्या बहुळ्या गाईची पाठ, माझ्या बहुळ्या गाईची पाठ, जशी सोलापूरची वाट. माझ्या बहुळ्या गाईची शेपटी, माझ्या बहुळ्या गाईची शेपटी, जशी नागिन टाकीती झेप. माझ्या बहुळ्या गाईची हनवटी, माझ्या बहुळ्या गाईची हनवटी, न जशी खोबऱ्याची वाटी. बहुळी गाय बरी हो. माझ्या बहुळ्या गाईच्या मांड्या, जसं काय पालख्याच्या दांड्या. माझ्या बहुळ्या गाईच्या मांड्या न जशा पालखीच्या दांड्या. माझी बहुळी, माझ्या बहुळी गाईचा खुटान जसं काय महानुभाव बसला बुटा. बहुळी गाय बरी हो, दूध भरून देती चरी, चर चरिक माणिक चना, गाई चारिल्या भगवंताने. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, गाई म्हशी कोणाच्या? रामाच्या लक्ष्मणाच्या, रामाच्या लक्ष्मणाच्या.